नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे, जो पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश होणार आहेत. मित्रांनो, मालिकेतील साक्षीचा आता खेळ खल्लास झालेला आहे. वत्सल्य आश्रमाचा निकाल लागण्यासाठी आता अवघे काही दिवस उरलेले आहेत. या उरलेल्या दिवसांमध्ये साक्षी विरोधात जास्तीत जास्त पुरावे कसे गोळा करता येतील याचा विचार अर्जुन करत आहे. आता लवकरच मालिकेमध्ये कोर्ट ड्रामा सुरू होणार आहे आणि यावेळी अर्जुन त्याच्याजवळ असणारा सर्वात महत्त्वाचा पुरावा कोर्टामध्ये सादर करणार आहे. हा पुरावा पाहता साक्षीसह महिपतची बोलती देखील बंद होणार आहे. अर्जुन सांगतो, मला माझ्या हातातील पुरावा दाखवण्याआधी मी साक्षी यांना एक विनंती करायची आहे. तुमच्या गळ्यात एखादा नेकलेस असेल तर तो प्लीज कोर्टासमोर दाखवा. यावर कोर्टाच्या आदेशानुसार साक्षीला सर्वांसमोर गळ्यातील चैन दाखवावी लागते. यानंतर अर्जुन स्वतःजवळचा पुरावा बाहेर काढतो. साक्षीच्या गळ्यातील पेंडेंटचा अर्धा तुकडा आणि अर्जुनकडे असलेला अर्धा तुकडा यामुळे पूर्ण यस लेटर तयार होतो. यावरून अर्जुन आनंदाने म्हणतो, परफेक्ट मॅच. खरं तर हा पुरावा वत्सल्य आश्रम केसचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. अर्जुनकडचा पुरावा पाहिल्यावर साक्षीसह महिपतची देखील बोलती भर कोर्टामध्ये बंद होते. तर सायली नवऱ्यावर भलतीच खुश झालेली दिसत आहे. तिचा आनंद गगनात मावेनसा होतो. त्यामुळेच आता या केसचा निकाल लागण्यासाठी शेवटचे काही दिवस बाकी राहिलेले असतानाच दामिनी काय करणार, अर्जुनला खोट्यात पाडण्यासाठी महिपत कोणता डाव खेळणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेतील हा ट्विस्ट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.